बस त्या दृष्टिकोनातनं माझा सगळा दौरा आहे आता. याच्या पलीकडे मी तुम्हाला आता काय सांगू तुम्हाला?
खरं तर राज्यामध्ये एक वातावरण जे आहे ते जातीवादी वातावरण झालेलं पाहायला मिळतं. या पार्श्वभूमीवर मराठवाडा दौरा आहे. मराठवाड्यामध्ये हे सर्वात जास्त ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण काय मेसेज देणार आपल्या ह्या संपूर्ण दौऱ्यातून मतदारांना काय कशा पद्धतीने आव्हान?
ते काय, आपण पहिली गोष्ट बघितली पाहिजे की मुळात हा विषय कसला आहे? विषय आहे शिक्षणाचा, विषय आहे नोकरीचा. महाराष्ट्रातल्या भूमिपुत्रांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे, चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये जात येते कुठे? तो ओबीसी असेल, तो मराठा असेल, तो कुठच्याही जातीचा असेल, आपल्या मुलांना महाराष्ट्रातल्या आपल्या मुला मुलींना चांगलं शिक्षण, चांगला रोजगार मिळाला पाहिजे महाराष्ट्रामध्ये. म्हणजे maharashtra हे राज्य असं आहे की या देशामधलं सर्वाधिक प्रगत राज्य म्हणून आपण महाराष्ट्राकडे बघतो आणि महाराष्ट्रामध्ये जेवढे नोकऱ्या उपलब्ध होतात, मला नाही वाटत दुसऱ्या कुठच्या राज्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावरती उपलब्ध होत असतील. आज बऱ्याचशा गोष्टी जर समजा आपण बघितल्या तर या म्हणजे ज्याला आपण खाजगीकरण करतायत केंद्र संस्था आहेत, इथे आरक्षण आहे का? खाजगी ज्या शिक्षण संस्था आहेत इथे आरक्षण आहे का? मग नेमकं किती प्रमाणामध्ये आरक्षण आहे आणि किती जातींना ते मिळणार आहे, किती मुलांना मिळणार आहे, किती मुलींना मिळणार आहे, किती नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत, हे जर आपण तपासणार आहोत का? की फक्त माथी भडकवून फक्त मतं हातामध्ये घ्यायची एवढाच फक्त उद्योग आहे? आपण मला असं वाटतं काही गोष्टी नीट समजून घेतल्या पाहिजेत. हे सगळं जे राजकारण चालू आहे हे कोणाच्या ना कोणाच्या तरी खांद्यावरती बंदुका ठेवून फक्त राजकारण सुरू आहे आणि मतं फक्त हातामध्ये घेणं सुरू आहे. याच्या पलीकडे ना त्या आपल्या ओबीसी असतील, नाही तर मराठा असतील, नाही तर अजून कुठच्या मुला मुलींचा ह्याच्यामध्ये विचार नाहीये. हे फक्त मतांचं राजकारण आहे. मला असं वाटतं प्रत्येक समाजाने ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की आपल्याला मूर्ख बनवतायत आणि याच्यातनं हाताला काही लागणार नाहीये. मी तुम्हाला सांगतो, आज बाहेरच्या राज्यांमधनं मुलं येतात आणि आपल्या राज्यांमधल्या नोकऱ्या बळकावतात, आपल्या राज्यामध्ये असलेल्या शिक्षण संस्थांमध्ये शिक्षण घेतात, पण आपल्या मुलांना मुलींना मिळत नाही. मला असं वाटतं आपण विचार केला पाहिजे ना या गोष्टींचा. आणि मग या शिक्षण संस्थांमध्ये त्या मुला मुलींना का नाही आपल्याकडे शिक्षण मिळत, बाहेरच्या मुलांना का मिळतं? मग ते सगळ्या गोष्टी पैशावरती येतात.
म्हणजे मूळ विषय राहतोय बाजूला आणि आपण कुठेतरी विचित्र भरकटत जातोय. आणि भरकटणं नुसतं नाहीये, ते विष कालवणं आहे. मध्यंतरी तुम्ही देखील पाहिलं असेल, मी पाहिलं, लहान लहान मुली बोलत होत्या त्या जातीच्या याच्यावरती की आमची मैत्री तुटली आणि या सगळ्या गोष्टी झाल्या. हे भीषण सांगतोय की उद्या शाळा कॉलेजपर्यंत जाणार प्रकरण, आणि उद्या शाळा कॉलेजपर्यंत गेल्यानंतर असं वातावरण महाराष्ट्रात कधीच नव्हतं. आपण असल्या गोष्टी उत्तर त्या युपीमध्ये, बिहारमध्ये अशा आजपर्यंत आपण ऐकत आलो जातीच्या विषयावरती गोष्टी. हे लोण महाराष्ट्रात यावं म्हणजे महाराष्ट्रासारखं एक राज्य ज्याने देशाला दिशा दिली, ते राज्य आज जातीपातीमध्ये खितपत पडलेलं आहे, याच्यासारखं दुर्भाग्य नाही. अशा प्रकारचं राजकारण करणाऱ्या मला असं वाटतं की जे जे लोक असतील प्रत्येक समाजाने यांना निवडणुकीला दूर ठेवलं पाहिजे. कळलं?
लोकसभेला आपली भूमिका, जी भूमिका होती लोकसभेला.
उद्धव ठाकरे असतील, अगदी फडणवीस असतील, त्यापासून सगळे मिटकरीपासून सगळे महाराष्ट्रातले नेते एकमेकाला एकेरी भाषेत सुनावत आहेत, एकमेकाबद्दल नको ते माभाडे काढतात.
काय
राजकारणाचा हा कुठला स्तर म्हणायचा, किती खाली चाललाय आणि हे कुठपर्यंत खाली जाणार?
बरं, माझं याच्यावरती अनेकदा बोलून झालं, कळलं का? काय आहे, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? तुम्ही पहिलं दाखवायचं बंद करा ना. तुमची लाईट बंद होतील का रे पहिले? सगळे लाईट बंद करा, बंद कर लाईट, तुझा पण लाईट बंद कर. मुळात पहिल्यांदा तुम्ही हे दाखवायचे बंद करा या लोकांना, कळलं का? कुठे बोलतील? या सोशल मीडियाने आणि बाकीच्या सगळ्या गोष्टींनी डोकी फिरली आहेत. असं महाराष्ट्रामध्ये कधीच वातावरण नव्हतं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की पहिली जबाबदारी तुमची येते. सकाळी घराच्या बाहेर जाऊन जे उभे राहतात ना, ते राहायचे बंद व्हा करा, आपोआप बोलायचे बंद होतील.
एवढे सुज्ञान आहेत,
तुम्ही गाळणं लावा ना पहिलं त्याला.
हे एवढे सुज्ञान आहेत आपले पुढे.
शून्य नाहीत म्हणजे कुठे बोलतील?
नाही तर खाजगी आता सोशल मीडिया झालाय, स्वतःच व्हिडिओ काढून टाकतायत त्या.
सोशल बघा, प्रश्न असा आहे, सोशल मीडियावरती काय यायचं ते येऊ देत, ते काय सगळेच बघता असं नाहीये, पण चॅनल तर लोक बघतात की नाही, बरोबर की नाही? सोशल मीडियावर तर तुमच्या मोबाईलवरती आहे, पण चॅनलमध्ये अख्खं कुटुंब घरामध्ये बघतं ना हो. एकदा करून तर बघा प्रयोग.
सांगितलं होतं. अशी परिस्थिती आहे का, का मुद्दामून जाणीवपूर्वक पेरायला?
नाही नाही, मला असं वाटतं शरद पवार साहेबांनी याला हातभार लावू नये. कळलं का? महाराष्ट्राचा मणिपूर होणार नाही याची काळजी मला असं वाटतं शरद पवार साहेबांनी घेतली पाहिजे. त्यांचं आजपर्यंतचं राजकारण पाहता त्यांना हवंय का नकोय मणिपूर झालेलं?
साहेब, साहेब, निवडणुकीमध्ये
लोकसभेला आपली जी भूमिका होती,
थांबा जरा एक दोन मिनिटं.
लोकसभेला जी आपली भूमिका होती, त्यानंतर विधानसभेला असं चित्र वाटत होतं की आपण महायुतीचे काय झालं, आपण
नाही, काय झालंचा विषयच नव्हता. त्यावेळेलाच मी सांगितलं होतं की ही युती ही लोकसभेला नरेंद्र मोदींना पाठिंबा देण्यासाठी आहे, बरोबर आहे. त्याच्यामध्ये मी कधी बोललो का विधानसभेचा काही विषय बोललो का? नाही बोललो.
साहेब, मोदी सरकार येताना भ्रष्टाचार संपवू, महागाई कमी करू ही सुद्धा आश्वासन दिली होती, बेरोजगारी संपवू, ही तिन्ही सोडली, बाकीच्याच कृतीवर म्हणजे बाकीच्याच मुद्द्यावर हे चाललंय.
मी 2009 ची माझी भाषणं काढून बघा, कोणी मला साथ नाही दिली.
हे मुद्दे आहेत.
प्रश्न असा आहे ना की मी तेव्हा पण सांगत होतो, माझं आजही म्हणणं आहे, मला असं वाटतं 84 साली राजीव गांधींना जे बहुमत मिळालं त्या बहुमतानंतर नरेंद्र मोदींना बहुमत मिळालं 30 वर्षानंतर, बरोबर. आपण निवडणुकीच्या अगोदर काय बोलतो आहोत आणि निवडून आल्यानंतर आपण काय करतो आहोत याचं जर भान सुटलं तर हे असं होतं.
याला जबाबदार कोण, मोदी आहेत का अमित शहा का दोघंही?
दोघे.
साहेब, मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलन सध्या कसं बघता?
साहेब, मागच्या वेळेस आपण जेव्हा विधानसभेला समोर होतो त्यावेळेस ब्लू प्रिंट सारखे प्रयोग केले, सगळ्यांना समोर विकासनामा ठेवला होता. आता समोर होताना नवीन काही कल्पना असतील लोकांसमोर काय असणार?
महायुतीमध्ये जर
जरा 2 मिनिटं थांबा रे, मी कुठे चाललोय का मला जरा सांगा. प्रश्नांची आपली घाई. ह्याने विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर तर देऊ देत मला. हा
सर, ब्लू प्रिंट मांडली होती आपण, लोकांसमोर विकासाचे वेगवेगळे मुद्दे ठेवून निवडणुका सामोरं होतं. यावेळेस कसे मुद्दे असणार आहेत आणि काय असणार?
मी एकदा एका पत्रकार परिषदेत असताना मला एका पत्रकाराने विचारलं होतं की तुम्ही ती जी ब्ल्यू फिल्म आणली होती, तर मी म्हटलं की मी ती आणली असती तर बरं झालं असतं, किमान तुम्ही पाहिली तरी असती. कळलं का?
ते ब्लूप्रिंट आणेपर्यंत मला सगळेजण खोचकपणे विचारायचे, काय ते ब्लूप्रिंटचं काय झालं, ते ब्लूप्रिंट कुठे गेली, ते ब्लूप्रिंट अजून आलेली नाही. ज्या दिवशी आणली त्याच्यानंतर आजपर्यंत मला कोणीही पत्रकारांनी प्रश्न विचारला नाही या ब्लूप्रिंटचं काय झालं किंवा कोणी वाचले, काही नाही. मी म्हटलं ते दुसरं आणलं असतं बरं झालं असतं, घराघरात पाहिली तरी असती, आतापर्यंत पाठ पण झाली असती तुमची.
साहेब, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि अजित पवार गटाकडून दोन्हीकडून जे स्टेटमेंट येते किंवा त्यांची जी जवळीकता वाढताना दिसून येते त्याबद्दल तुम्ही अगोदरच भाष्य केलेलं होतं. विधानसभेच्या अगोदर किंवा विधानसभेच्या रिझल्ट नंतर ते दोन्ही गट एकत्र येतील असं वाटतं?
ते आले की त्यांना विचार, त्यांची काही गॅरंटी आहे का? काय कोण खरं बोलतंय कोण खोटं बोलतंय काय ते काय कळलंय का आपल्याला?
विधानसभा मतदारसंघात
म्हणजे
चर्चा वरळी विधानसभा मतदारसंघ
नाही, कोण कुठे कुठच्या मतदारसंघात उभा आहे याच्याशी मला काही देणं घेणं नाही. आम्ही ज्या ठिकाणी उमेदवारी लढवायची आहे, म्हणजे 2009 ला आम्ही तिकडे जेव्हा निवडणूक लढवली होती त्यावेळेला आम्हाला जवळपास तिकडे 36 का 38 हजार मत आहेत, कळलं? आणि याला लढवणार निवडणूक.
संदीप देशपांडे यांना त्यांच्या नावाची चर्चा सुरू
हो,
त्या नावाशी मोठं
यादी येईल का बघा.
सर, सुप्रीम कोर्टाने अलीकडेच निकाल दिलाय SC आणि STच्या उपवर्गीकरणाबद्दल, त्याच्याबद्दल आपलं भाष्य काय आणि याच्यामध्ये
मला मला जातीतलं काही कळत नाही हो. मला मला या सगळ्या गोष्टींमधलं खरंच कळत नाही. मला मला माझ्याकडे ह्याच्याबद्दल उत्तरच नाही. आपण सरळ प्रश्नांची वेडीवाकडी उत्तरं शोधतोय.
याच्यात खास म्हणजे राजकीय नेत्यांसाठी पण असं हे लागू केलं उपवर्गीकरणामध्ये, म्हणजे ते खास करून सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या उंचावलेले तरी ते राखीव जागांमध्ये उभारतात. उदाहरणार्थ रामदास आठवले कोट्यावधींची इस्टेट असेल या मंडळींची, तर ते फायदा त्यांना
हे ऑन रेकॉर्ड बोलताय तुम्ही?
दिसतं ना.
नाही, विचारतोय मी. नाही नाही, रामदास आठवलेंची नाही, मी तुम्हाला विचारतोय, ऑन रेकॉर्ड बोलताय
आता त्यांचे जर प्रतिज्ञापत्र निवडणूक ऑन रेकॉर्ड ऑन निवडणुकीमध्ये त्यांचं जर प्रतिज्ञापत्र वाचलं की त्यांचे इस्टेट किती आहे ते सर्व दिसून येईल.
की कोट्यधी नाही, गंमत केली. हा,
तर यांना हे लागू का होत नाही? तुम्ही नोकरी आणि शिक्षणामध्ये त्यांना
मी परत तुम्हाला सांगतो, या महाराष्ट्रामध्ये सगळ्या गोष्टी इतक्या मुबलक प्रमाणामध्ये आहेत की या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरजच नाही. कळलं का? म्हणजे जर व्यवस्थित पैशाचं नियोजन केलं, आज तुम्ही मला सांगा, या सगळ्या आपल्या mumbai असेल, ठाणा असेल, पुणे असेल, या सगळ्या भागामध्ये, नागपूर असेल, या भागामध्ये ज्या प्रकारचे फ्लायओव्हर्स, ब्रिजेस आणि इतर सगळ्या गोष्टी ज्या होत आहेत, बरोबर, त्या का होतात?
मूळच्या लोकसंख्येसाठी नाही होत, बाहेरून भरून आलेल्या लोकसंख्येसाठी होते ना. म्हणजे आपला सर्वाधिक राज्याचा पैसा खर्च होतोय हा बाहेरून ज्या वेळेला, आज साधी गोष्ट आपण मी मागे पण हा विषय एकदा बोललो होतो, कुठे बोललो होतो आता आठवत नाही मला, तीनदा चारदा बोललो होतो. आपला ठाणला आहे, हा ठाणे जिल्हा जगाचं मला माहिती नाही, जगात असले प्रकार नसतात, पण देशामधला हा एकमेव जिल्हा आहे ठाणे जिल्हा, की त्या ठाणे जिल्ह्यामध्ये मला मी जर चुकत नसेल तर 7 ते 8 एका जिल्ह्यात महानगरपालिका, बरोबर? म्हणजे साधारणपणे आपण ग्रामपंचायत, ग्रामपंचायतीनंतर अजून काय येतं तुमचं, नगर परिषद, जिल्हा परिषद वगैरे सगळ्या गोष्टी येत जातात, मग नगरपालिका होते, मग महानगरपालिका होते. हे सगळे जे स्तर आहेत हे लोकसंख्येनुसार वाढत जातात, म्हणजे बनत जातात, बरोबर की नाही? मग जर समजा एका जिल्ह्यामध्ये जर 7 ते 8 महानगरपालिका असतील तर ही लोकसंख्या काय ठाण्यातल्या लोकांनी वाढवली? म्हणजे बाहेरून येणाऱ्या लोकांचा लोंढा हा किती मोठ्या प्रमाणावरती आहे, आणि मग ते तिथे त्या शहरांमध्ये आल्यानंतर त्यांची व्यवस्था लावण्यातच सरकारचा पैसा इतका खर्च होतो की इथे आमच्याकडे शेतकरी आत्महत्या करतायत, त्याच्याकडे आपल्याकडे लक्ष द्यायला नाहीये, आपल्याकडे रोजगारच्या संधी उपलब्ध होत आहेत, पण आपल्या तरुणांना महाराष्ट्रातल्या माहिती नाही कुठे होत आहेत. तुम्हाला आठवत असेल माझं मागचं रेल्वेचं आंदोलन, युपीला बिहारला वर्तमानपत्रांमध्ये जाहिराती येतात महाराष्ट्रामधल्या नोकरीच्या आणि महाराष्ट्रामध्ये येत नाहीत. म्हणजे काय, महाराष्ट्रामध्ये असलेले जे उद्योग आहेत याच्यामध्ये बाहेरच्यांना कळतं की इथे नोकऱ्या आहेत आणि माझ्या महाराष्ट्रातल्या पोरांना कळत नाही. त्यांना नोकऱ्या करायच्या आहेत, त्यांना त्यांचं आयुष्य उभं करायचंय. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये मला असं वाटतं हे सगळं आपलं राज्य चालवलं जातंय. आज ह्यांचं सरकार आहे का त्यांचं सरकार आहे, गेले अनेक वर्ष हे असंच चालवलं जातंय आणि मी बोंबल बोंबल बोंबलतोय या विषयावरती. आता तर त्याची ती यादी पण येत नाही तुमची, काय ती बेरोजगारांची जी येते ती यादी यायची बंद झाली, सगळ्याच गोष्टी बंद झाल्या. इतक्या गोष्टी या राज्यामध्ये उपलब्ध असताना खरं तर आपल्याला आरक्षणाची गरजच नाहीये महाराष्ट्राला. मी नेहमी सांगत आलो, आपल्या महाराष्ट्रातल्या मुला मुलींना पहिल्यांदा प्राधान्य द्या, 100%. उरल्या तर बाहेरच्या बोलवा. मी काय देश तोडायचा विचार नाही करतोय, पण पहिल्यांदा जण आता साधी गोष्ट आपण लक्षात घेऊया ना, की नरेंद्र मोदी आता काय त्या तुमच्या स्पोर्ट्सच्या संदर्भामध्ये काहीतरी बजेट आलं, बरोबर? प्रत्येकाला एक कोटी, या राज्याला इतके कोटी, या राज्याला इतके कोटी, सर्वाधिक पैसे हे गुजरातला आहेत आणि उत्तर प्रदेशला आहेत.
माझा आक्षेप तर याच गोष्टींसाठी आहे ना. तुम्ही जर माझी सगळी जर अगोदरची भाषणं ऐकली तर त्याच्यावरती माझं हेच म्हणणं होतं की या देशामधल्या प्रत्येक राज्य हे नरेंद्र मोदी म्हणजे पंतप्रधान म्हणून त्यांनी समान पद्धतीने पाहिलं पाहिजे. उद्या ते म्हणतात ऑलिम्पिक्स आणायचे गुजरातमध्ये, देशातलं सगळ्यात मोठं स्टेडियम बांधायचंय गुजरातमध्ये, असं कसं करून चालेल? नाही, उद्या समजा मराठी पंतप्रधान झाला आणि त्यांनी समजा महाराष्ट्रामध्ये पण अशा प्रकारच्या गोष्टी आणायच्या केल्या तर मी त्याला विरोधच करीन. कारण तुमच्यासाठी प्रत्येक राज्य हे समान राज्य असलं पाहिजे आणि ती गोष्ट होताना दिसत नाही आपल्याकडे. आणि त्याच्यावरती आक्षेप घ्यायचा नाही, त्याच्यावरती बोलायचं नाही. तुम्हाला काहीतरी बोलायचं होतं, ते गेले का ते? हा, बोला.
महायुतीने जर आपल्याला सन्मानपूर्वक जागा
मी जर तर वरती बोलत नाही मी.
ते आपण बऱ्याच वेळा नरेंद्र मोदीचं कौतुक करताय, टीकाही करताय, याच्यातून नक्की संदेश काय आहे?
ज्या चांगल्याला चांगलं म्हणावं, वाईटाला वाईट म्हणावं. कळलं का? त्याचा युती आणि आघाडीशी काही संबंध नसतो.
सर, आपल्याला पाहायला गर्दी होते, ऐकायला गर्दी होते, त्याचं मतामध्ये परिवर्तन होत नाही. काही ठिकाणी आपल्याला जागा मिळतात, अगदी विधानसभेलाही चांगल्या जागा मिळाल्या होत्या मधल्या काळामध्ये, महापालिका मिळाल्या, पण हे टिकत का नाही, राहत का नाही, त्याच्या मागचं काय गणित?
आता तर जन्माला आला पक्ष, 18 वर्ष झाली, 18 वर्ष झाली.
नाही सर,
काँग्रेसचं बघा ना काय झालं होतं, त्यांनी तर 65 वर्ष राज्य केलं हो या देशावर. ते जर समजा 44 ला येतात, तुम्ही माझं काय घेऊन बसलायत?
त्यामुळे ह्याच्या मागे काहीतरी कारण शोधलं असेल ना आपण.
काय असतात काही बघा, लाटा येत असतात, वेव्हज असतात, त्यावेळेला लोक त्या गोष्टींचा विचार करत असतात, परत येतात, परत तुम्हाला या विधानसभेला दिसेल, निश्चित दिसेल.
काही दिवसांमध्ये आपल्यावर टीका होताना पाहायला म्हणजे
काय मी
तडजोडीचं राजकारण
काय अजून मी बोलायला सुरुवात नाही केली. मी शांत बघतोय याचं कारण आता कुठे उत्तर द्यायचे ना?
घ्या पटकन, आमचं लाईव्ह आहे तिथं, घ्या पटकन बाजूला चला.
लाडकी बहीण, लाडका भाऊ या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा लाडका मोठा झाला.
दादा घ्या ना, तुम्हाला थांबवलं तर असं करताय तुम्ही, घ्या पटकन.
लाडकी बहिणी
तुमचा लाईव्ह आहे ना, तुमचं आहे. या दादा इकडे या, एक मिनिट थांबा, एक मिनिट, तेच करतो.
अधिकारी.
पहिले हस्तक बनतात, मग बळी ठरतात. अजून काय सांगू?
मध्यंतरी मागील विधानसभा निवडणुकीमध्ये लाहोर आपण तो कन्सेप्ट वापरली होती, त्यावेळेस चांगल्या चांगल्याची धागं आणली होती. त्यावेळेस तशी काय नवीन कन्सेप्ट असणार का?
बघू आता, जसं सुचेल तसं येईन समोर.
साहेब, अजित पवार जनसंवाद यात्रा काढत आहेत. निवडणुकीच्या दृष्टिकोनातून नाशिकमधून त्याची सुरुवात होती, कशा पद्धतीने बघता या जनसंवाद?
मी काय बघायचं त्याच्याकडे? माझा आज दौरा सुरू होतो, ते काय बघतात माझ्याकडे? हे प्रश्न आहे घ्यायला काही. कसा बघतो मी? असा बघतोय. कसा बघतोय त्याच्याकडे?
त्याच्यावर खूप चर्चा होते राज्यामध्ये की काय म्हणजे काय हे चालू आहे नरेटिव्ह. एखाद्याने एखादा आरोप केला त्याला उत्तर द्यायचं किंवा त्याला तोडून काढणे या व्यक्तीचा तो आमच्यावर जास्त खोटा आरोप केला अशा पद्धतीने बोललं जातं. विशेषतः भाजपच्या नेत्यांनी पण बोललं, फडणवीस बोलला, फेक नरेटिव्ह केले लोकसभेला, संविधान बुडवणार,
काय
एक नेरेटिव्ह क्रिएट केला जातो.
संविधान बदलणार किंवा अशा पद्धतीने, त्याच्यामुळे आम्ही निवडणूक हरलो असं त्यांचं म्हणणं.
हे बघा, बर, आता पहिल्यांदा हे कोण बोललं? पहिल्यांदा त्यांचा अयोध्येचा उमेदवार बोलला. भारतीय जनता पक्षाचा उमेदवार बोलला ना की 400 पार झाले की आम्ही संविधान बदलणार. म्हणजे त्यांनी विरोधकांना नरेटिव्ह दिला ना, तोपर्यंत कुठे चर्चा पण नव्हती या गोष्टींची. त्याच्यानंतर त्यांचेच काही लोक बोलले परत या विषयामध्ये, तिथून हे सगळं सुरू झालं.
साहेब, संजय राऊत असं म्हणतात की आपण
भाजपने एक मिनिट, भाजपने काही मुद्दे असे मांडले की त्याला म्हणायचं की चुनावी जुमला.
बोल बोल,
दरवर्षी नव्यानं राजकारणाची सुरुवात करता, तुमचं राजकारण म्हणजे मॅच फिक्सिंग असतं, अशा पद्धतीने टीका करतात. त्यांना काय उत्तर द्यायचं?
योग्य वेळ.
मगाशी विचार राजसाहेब,
राजसाहेब,
मी जेव्हा बोलीन तेव्हा ते काही गोष्टी त्यांच्या कायमस्वरूपी लक्षात राहतात.
निवडणुकापूर्वी बऱ्याचशा पक्षांनी सर्वे करून घेतलाय.
मी माझ्या पक्षाची लोक पाठवली होती, मी कुठची एजन्सी पाठवली नव्हती. आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन आमच्या पक्षाचे 5-5, 6-6 लोक जाऊन त्या त्या तालुक्यांचा सगळा अभ्यास करून आले आणि ते दोनदा करून आले. एकदा आमच्या जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांना न सांगता गेले आणि एकदा सांगून गेले पुढे. आता देऊ काय स्ट्रॅटेजी काय वाटते तुम्हाला? म्हणजे काय असेल स्ट्रॅटेजी सांगू मी. काय तुमचं?
आपल्या पक्षाने काही आंदोलनं घेतली, तसंच बऱ्याच प्रमाणात यशस्वी झालं आपलं आंदोलन, किंवा तो स्पीकर बंद करा धर्मस्थळावरचा, अशी आंदोलन केली, पण ते अर्धे प्रश्न सुटले. तर आपली सत्ता येताना किंवा आपल्या भाषणामध्ये या मुद्द्यांना प्राधान्यक्रम असेल, पुन्हा असतील.
अर्थातच असणार, अर्थात असणार, अर्थात असणार.
कारण की 2 वर्ष होऊन गेले, अनेक स्वराज्य संस्थांचे.
Zee 24 taas.